नका हो मालकीन बाई, हो तुम्ही लय अन्याय करू राहिला माझं कायचं काही.
शिरपत, काय चाललंय?
हं? तांबडे भरीत
अं, झाले नाही का आणखीन भरून?
होते ना, होते ना, आताच ते मी लावायला बसलो.
आता हा एवढा ढीग पडलेला दिसतो इथं, हा व्हायचा कधी तुझ्याकडून? इतकं हळूहळू करशील कधी व्हा- होणार आहे ते?
होईन ना, होईन ना, मी गाडी परत एक तांबूड खाली ठेवून आणि बस.
हो का? बरं मी काय म्हणते, तुला इथं मालकीन आलीये, मी बोलते तुझ्याशी आणि तू कामातच गुंतलेला आहे, म्हणजे तुला माझी काही भीती वगैरे नाहीये का?
काय? मग हे काय काम करतोय ना मग मालकीनी पुढे कसं काय वर तोंड करून बोलणार?
अं, बरं ठीक आहे, जाऊ दे, मीच बसते मग तुझ्या बाजूला. आता काय, अं, थोडा वेळ काम बंद कर ना, मला तुझ्याशी बोलायचं होतं.
बस ना. काय?
मी काय म्हणते ऐक ना, माझं ना अं, एक अर्जंट काम होतं तुझ्याकडे.
हं. काय?
करशील ना पण ऐकशील ना?
असलं वासारखं तर करीन, नसलं वासारखं तर कसं काय करीन?
अं, ऐक ना, आता तुला तर चांगलंच माहिती आहे की माझे काय प्रॉब्लेम आहे काय नाही आहे की नाही.
हं. हं.
अं, आता एक महिन्यापासून मी एकटीच आहे घरामध्ये, माहिती आहे की नाही तुला?
हा माहिती आहे, माहिती आहे. हं.
तर मग माझे काय प्रॉब्लेम आहे काय नाही तुला पण थोडेफार समजत असतील, पण एक मेन गोष्ट तुला अं, नसेल समजली, त्याच्यामुळे म्हटलं चल तुला शेअर करूया, म्हणून मी तुझ्यापर्यंत आले होते.
हं.
आणि मी बऱ्याच दिवसापासून विचार करते की अं, ही गोष्ट ना तुला बोलावं करावं, पण मग आज अं, एकदम ठाम ठेवून विचार करून आली मी तुझ्याकडे. तर ऐक ना, मी काय म्हणते, तसं पण आता एक महिना झाला माझा नवरा नाहीये माझ्याजवळ, तो जाऊन बसलेला आहे.
काय? हा.
आता आणखीन कधी येईल ना तो नाही सांगता येत, त्यामुळे मी ऐक तू, ऐक ना, ऐक ना.
नाही अं, मला म- मला जाताना म्हणला म्हणा आता मी डायरेक्ट सहा महिने देणार आहे.
सहा महिने असं सांगून गेले तुला जाताना?
हं, हं, हं.
मला का नाही सांगितलं मग त्यांनी?
मला म्हणा शिरपत स- सगळं घरचं आवरून घे जाय, मी आता लवकर येणार नाही म्हणून.
अच्छा, मग तर अं, चांगलीच गोष्ट आहे.
हं.
तर मी काय म्हणते ऐक ना, अं, तसं पण आता एक महिना झालाय त्यांना जाऊन आणि मी स्वतःला नाही रे आवरू शकत.
काय?
हं?
मग जायचं तुम्ही देणार का?
कोणाकडे?
तुझ्या नवऱ्याकडे नाही आवरू शकत.
अरे बाबा, मी त्याच्याकडे जाऊ शकत नाही, हा तरी प्रॉब्लेम आहे ना.
का बरं?
नाही जाऊ शकत आता, तू तुला शेअर नाही करणार मी, पण मग अं, आता एक महिना झालाय मी स्वतःला नाही सांभाळू शकत, तर मी काय म्हणते, अं, तू घे ना सांभाळून मला.
हे काय काम करतो सांभाळून घेतोच आहे ना मग आता कुठं.
अरे बाबा, हे तर काम करतोच आहे तू, ह्यासाठी ना खूप म्हणजे मी खुश आहे तुझ्यासाठी.
हं. मालकीन बाई तुम्ही ना घराच्या बाहेर सुद्धा येऊ नका, मी सगळं हँडल करून घेतो बाहेरच्या बाहेर इकडं.
शिरपत, मला माहिती आहे तू सगळं सांभाळून घेतोस, पण मी काय म्हणते, हे सगळं कामं सांभाळता सांभाळता तू मला पण सांभाळ ना, हे बोलते मी तुला, कळतंय का?
हं? हं. हं. अं, क- नाही सांभाळ मग आहेच ना तुम्ही. मी आता मग तुम्ही माहिती घरात झोपत ना, मी काय करतो माहिती का, सारखं जागसू झोपवतो, कारण मालकीन बाई एकटीच आहे, जीव लावून तिने मला सांगितलं किंवा मागं पुढं ध्यान ठेवायचं, मी ध्यान ठेवून राहतो ना, सांभाळणार तुला.
शिरपत ऐक ना, मला माहिती आहे तू खूप भोळा आहेस, पण इतका पण भोळा नको बनूस.
हं? हा.
मी तुला काय बोलते तुला कळतंय ना?
थोडं समजून घे ना मला. मी मला सांभाळ असं बोलते मी, मला थोडं सांभाळून घे ना. समजतंय का तुला मी काय बोलते?
अं, नाही मला नाही कळालं.
अरे माझा नवरा एक महिन्यापासून माझ्या जवळ नाहीये, मला सांभाळून घे ना श्रीपद.
अं, मग स- स- सांभाळतो ना मी. मग मी कुठून नाही म्हणलो तुला?
म्हणजे तुला समजत नाही का मी काय बोलते?
नाही मला काय कळून नाही राहिले काय. हा.
बरं ऐक ना, माझा नवरा एक महिन्यापासून माझ्या जवळ नाही आणि तू म्हणालास की आणखीन पाच सहा महिने येणार नाही, तर मग मी एवढे दिवस नाही राहू शकत त्याशिवाय.
हं, हा. मग जाय माहेर निघून.
मी काय बोलतेय, त्याशिवाय एका बायकोला एका नवऱ्यापासून काय हवं असतं श्रीपद?
मग हं, सुख, जेवण खावणं सुख, जेवण खावान सुख लागत सुख.
ऐक ना, तू थोडंसं बरोबर ओळखलंयस, पण जेवणा खावण्याचं सुख नाही रे बाबा.
<laughs> मग
मला थोडं वेग.
हा हा, गप्पा करायचं, गप्पा करायचं सुख, गप्पा करायचं सुख, गप्पा गप्प.
शिरपत ऐक ना, आता ना खूप व्हायला लागले असं वाटतंय मला.
हं.
उठ उठ ना दोन मिनिट, तुझ्याकडे काम.
कुठं कुठं नाही नाही मला मला सांगा ना काय.
अरे उठ तर तू, बाकीचे काम होतात दिवसभरात होतात, तू उठ ना.
अहो हं, तो म- मालक येईल ना मालक.
उठ उठ उठ. हा ये काय मालक आणि मालक, मालकाचं काही नको बोलू तू मला, तू तर बोललेला आहे, मालक बिलक काही येत नाही.
हं?
तर ऐक ना, हे काम नंतर कर.
क- हं, हं,
मला ना माझ्या नवऱ्यानं ना सुख दिले इथं होता तेव्हा, पण आता एका महिन्यापासून तर मला भेटलंच नाही.
हं. हा बरोबर.
तर मग तू म्हणालास की पाच सहा महिने येणार नाही आणखी तू, मग मी पाच सहा महिने कोणाकडे बघू?
हं,
मला तू देशील का सुख?
हं, हं.
हं?
सुख अं, कसं मलाच काय कळाना कसं सुख द्यायचं ते असं
काय मी सांगल तसं कर फक्त, मी सांगल तसं.
कसं? हा सांग ना सांग ना सांग ना.
मग चल ना दोन मिनिट माझ्यासोबत बाजूला.
बाजू ये इकडे बोला ना, बोला ना बोला ना.
नाही नाही इथे शिरपत इथे नाही बोलू शकत.
दोन्ही कामं चालतील. नाही मालकी माहिती तुम्ही सोक्ष मोक्ष तोंड बोला काय आहे.
अरे बाबा इथे नाही बोलू शकत, इथे ना तुझ्यासोबत पण कामगार आहेत आपल्या शेतामध्ये काम करणारे, त्याच्यामुळे थोडंसं साईडला चल, मी बोलते ना तुझ्याशी.
हं, हं. आणि पण इकडे बोलू घ्या ना, मग मग जाऊ आपण इकडे बोला ना.
तू चल, तुझ्यासोबत ना प्रेमाने बोललेलं तरी तुला कळत नाही.
हो मालकीन बाई इकडे कुठं चालला तुम्ही?
तू चल ना, तुला काहीतरी सांगायचंय बाबा, बोलायचंय मला तुझ्याशी. चल चल चल.
मग या अडचणीमध्ये?
अहो, अडचणीतच जावं लागतं सगळ्या गोष्टी बोलायचं म्हटल्यावर. थांब,
हं, बोला बरं काय बोला मालकी बाई. म- मालक आला तर तुम्हाला का तो म्हणे बस जाळ्यावर ठेवलं.
ऐक ना, ऐक ना शिरपत, मी काय म्हणते, तुला तर चांगलंच माहिती आहे की माझा नवरा आता नाही आहे आणि पाच सहा महिने येणार नाही, तर तुझं म्हणजे तू पण खुश होशील आणि मला पण तू खुश करत जा.
का? हं, हं,
हं? तसं पण तुला बघणारं कोण नाही आणि मलाही बघणारं कोण नाही.
हं, आ- हं.
हां,
मालकी बाई तुमच्या पोटातलं दुःख सांगा मला खरं खरं काय नक्की ते.
अरे मी काय म्हणते, माझ्या पोटातलंच दुःख सांगते मी तुला, एवढ्या अडचणीत आणून तुला मी बोलते म्हणजे तुला समजत नाही आणखीन पण तुला कळालं नाही का मला काय पाहिजे?
नाही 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 नाही.
मला सुख पाहिजे रे.
तुझ्या तुझ्याकडून.
कसलं? नाही नाही मालकीन बाई, हे शक्य नाही होणार, माकू शक्य नाही, शक्य नाही होणार.
ऐक ना, ऐक ना शिरपत, शिरपत आवाज आवाज नको करू.
मी इम इमान इमानदार नोकर आहे मी.
हम्म.
मी इमानीनं ज- जगतो, इमानीनं वागवतो.
ऐक ना, इमानदारीने जगतोस ना, इमानदारीने आमच्याकडे काम करतो ना, मग इमानदारीने तुझ्या मालकीनला पण खुश कर ना तू.
हं, हं, हं. मूड हं?
तुला कळतंय का, तुला कळतंय का तुझी मालकीन एकटीच आहे सध्याला.
का? हाय, पण तो अन्याय होतो, अन्याय होतो माझ्याकडून, अन्याय अन्याय होतो असं समजायचं.
कोणा कोणावर अन्याय कर, कोणावर?
हो, तू ज्याचं खावा मग त्या ज्याचं जिडं खाला तिडंच वरतंगडी केली असं नको.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना, जाऊ दे ना ते सगळं सोड, पण मला खुश कर ना शिरपत. माझं ना आज खूप इच्छा आणि खूप मूड होतोय, प्लीज मला खुश कर ना शिरपत.
अं, मालकीन बाई, तुमचा काय डाव तर नाही माझ्या?
शिरपत, माझं तुझ्यावर काहीच डाव नाहीये. मी तुला कामावून काढणार नाही, काहीच नाही करणार. तुला उलट ना मी पगार वाढवून देणार आहे. हं?
हा का?
चालेल ना?
तर एकदाच बघ, एकदाच फक्त.
हां, ते अं, एकदा तू मला खुश केलास ना, त्याच्यानंतर एकदाच नाही, पाच सहा महिने तूच होऊन येशील माझ्याकडे.
हं, हं.
हं?
हाय, पण मी लई माझ्या काळजाचं काळजाचं पाणी पाणी झालं.
बरं चल ना, टाइम टाइम नको करू. ऐक ना, टाइम नको करू. शेतातले लोक परत तुला शोधत फिरतील की हा शिरपत कुठे गेला म्हणून. चल ना पटकन उरकून घेऊ. चल ना.
चाल बाबा बाबा. नका हो मालकीन बाई, हो तुम्ही लय अन्याय करू राहिला माझ्या कायचा काही. हो मालकीन, बस ना, हो बस ना, तुमची हौसच व्हाय ना काय एवढी. हो मॅडम, मरायची पळी आली मला.
अरे बाबा, बरं ठीक आहे, चल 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 उठ.
हं? आता बस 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 मॅडम बस.
हो झालं झालं, चल उठ.
मी पळून जाईन बघ मॅडम बाहेर आता. चला बस झालं.
नको जाऊ रे बाबा पळून, चल. आह.
मॅडम, कोण कोणाला सांगू नका प्लीज बघा, नाही तर मला कामावरून काढतील, माय उचले का काढून टाकतील सगळे.
हम्म, बोल.
सुनबाई कुठे गेलती?
अहो काय नाही, ते थोडस शेतामध्ये मक्का बघायला गेले होते.
असे एका मागे एक असा अवतार झाला कसा हा?
आता तुम्हाला तर माहितीच आहे ना, मक्कामध्ये गेल्यावर हाल खराब होतात.
अरे हाल खराब होतात म्हणजे हाल खराब करून घ्यायची गरज काय?
अहो तसं काही नाहीये, तर मग कसं आता थोडस म्हणलं जाऊन आतमध्ये बघू,
हा
मालक मालक, तिकडे ना एक जणाची बकरी गेली ती मध्ये बकरी गाव सुद्धा बकरी बकरी गेली होती माका मध्ये बकरी.
काय बकरी?
हम्म, ती ना सापडत नव्हती, तिला लय माका खाली मध्ये.
आणि
आणि त्याच्यामुळे मग मी पण म्हणलं मध्ये हलतंय काय बघावं म्हणून मग मी गेले होते माग, मग म्हणून ही अवस्था झाली. आता काय सांगू तुम्हाला.
असं का?
मी मालकीन बाई बी सुटते म्हणा तर शेवटचे का काय, पण ती बकरी होती, मग दिली हाणून ती.
हा ते आतमध्ये हा
आणि हे गुडघे कसे काय माखले हे?
कंच अहो पडलो त्याच्या वल्ल्यामध्ये, पडलो पडलो वल्ल्यात.
हा
पडला तो मध्ये जाऊन.
हम्म.
बर, आता एक करावं लागल बर का सुनबाई, आता तुला आहे ना तिकडे नेऊन घालावं लागेल पोराकडे, तुला इथं ठेवून चालणार नाही.
हा का बरं असं, म्हणजे अचानक काय झालं तुम्हाला, असं का बोलताय?
अचानक काय झालं म्हणजे मला भूत नाही लागलं.
मग काय झालं?
हा ही मक्का मोडली किती पाहिली?
अहो तुम्हाला तेच तर सांगतेय ना.
हा
अ, काय श्रीपत बरोबर आहे ना, मध्ये शेळी गेली होती ना, हा त्याच्यामुळे मग मी पण गेले होते माग माग.
शेळी जणत होती, म्हणजे शेळी जणत होती मका.
शेळ्या जनतेने ना काही नाही, तुमचे काहीतरी नाटक आहे.
मग अहो तसं काही नाही हो, किती चांगला माणूस आहे आणि त्याच्यावर तुम्ही काही पण आरोप टाकताय का?
नाही म्हणते तसं काय. बोळा साळा महादेव आपण.
मग काय, किती गरीब आहे आपलं, माहिती आहे ना तुम्हाला हा गडी.
ते ना मालक मका शेळी जणत होती, शेळी जणत होती.
हा
हं.
शेळी नव्हती जनत, इसून कणत होती.
हा नाही हो, हा हा.
आणि काय मी प्रत्यक्षात माझ्या सख्या डोळ्यांनी पाहिले. आणि तू हरामखोर जिडं खातो तिडं तंगडीवर करतो ना, तू चालतो कामावरून चालतो आणि तुला बी ना तुला पाठवून देतो तू तिकडं.
अहो पण मग अहो क- काय बोलताय तुम्ही हे असं, मी काही केलेलं नाहीये तसं.
म्हणजे मी बोलायला दूध पितो का? अरे गालपांड्या का का कांडावला आता? हा चल चालता हो, आम्हाला गड्याची गरज नाहीये.
पैसे पैसे.
काय पैसे? तुला पैसे लागायचे का? अरे इकडे
अहो ऐका ना, सोडा ना त्याला, त्याने काही नाही केलं.
तुला तुला पैसे लागायचे पैसे.
अहो सोडा तुम्ही.
हा अपराध करतो ना पैसे माग. होय इकडं चल चालता होय, बिगर पैशाचा एक रुपया मिळणार नाही. ना
हो मालक, मी काहीच नाही केलं.
काहीच नाही केलं. हा
मालकीन बाई, हे मला हे बरं वाटत नाही असं.
हा अरे कुठे काय झालंय पण?
हम्म.
काही झालं नाही.
मग
हा तू मजुरांकडून पोरं काढायचा विचारत आहे का?
काय बोलताय तुम्ही हे असं?
चल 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 तुला पाठव.
अहो पण
एक चढ चालता होय तू आधी चालता होय इथून. अरे
हो मालकीन बाई, ओ, ओ, माझी चूकच
होय
अहो मामा ऐका ना तुम्ही, असं काहीच नाही झालेलं, त्याला राहू द्या कामावर, कशाला मारून हकलपट्टी करताय त्याची?
नाही.
तुझ्या काय बापाचं जातंय?
हो माझी काय चूक नाही. मालकीन बाईनं मला बलदाट नेलं होतं.
तुला कामावर ठेवता येणार नाही.
मा हो हो मला बलदाटी नेलं तिनं मधी.
तू तू पहिला हाकल मग. कशाला?
मी जात नव्हतो, तिला विचारा.
कशाला ब- काय बोलतोयस तू हे असं शिरपत?
मी खरं बोलणार माणूस आहे. मी तरी
अरे पण मध्ये शेळी गेलती म्हणून गेलेलो ना आपण.
अरे कुठे आहे मग ती शेळी?
शेळी बिळी नव्हतो, आम्हीच होतो.
मग तुम्ही काय करत होते?
हा
हा
मी मालकीन बाईनं मला आहे ना, ती म्हणा एक महिना झाला माझा नवरा गेलाय, मला दमसली का ना.
हा
मग अं, मी नाही नाही
तू खोटं बोलत होती ना?
अहो नाही म- मामा ऐका ना, तसं काहीच नाही, तू खोटं बोलतोय आता त्याच्या अंगलट आलंय म्हणून.
हं? कोण तू कसा खोटं बोलल?
मी नाहीच म्हणत होतो, नाहीच म्हणत होतो.
हा
अरे ब- शिरपत तू काय खोटं बोलतोय एवढा? हा मी थोडी तुला बळजबरी कुठं घेऊन गेलते मामा, सोडा ना.
हे बघ, हा गुन्हागार, हा गुन्हा तुझा आहे ना, तुला कसं सोडू?
अहो पण मामा मी काहीच नाही केलं, तू खोटं बोलतोय सरासर.
तो खरं बोलला. आता त्याला नाही का, त्याला कामावर ठेवतो आणि तुला तुला तुझ्या नवऱ्याकडे पाठवून देतो.
अहो पण ऐका ना.
चल तू माझ्याशी खोटं बोलते कारण मला समजत नाही का?
हो हे घेऊ का भरून तांबाटी?
अहो मामा मी
मी का जाऊ घरी?
भरून घे.
आता काय वायता का आला भोकानी या
अहो पण
तुला तुला रवाना करतो आता पोराला आजच्या आज
मालकी.
अहो.
बोलून घेतो.
बरं झालं मालकाला खरं खरं सांगितलं, नाही तर मालकानं ना बोचवलात मारू काढून दिलं तर. मालक चांगला आहे बिचारा, मला टायमाला पैसे देतो, नाडाआडीला उचल देतो. या मालकींना काय माबूती तिला अहो सारे तिला कुठे मीच पडलं होतं. बरं काय तर भाऊ आता खरे गोष्टी राहिल्या नाही. असं वाटतं गरिबांना जागाव का मारावं, इकडं पावत ये रे इकडं पावत आड कठीण झाले आता दुनियामध्ये. आपण ते नका म्हणे त्याला बायको घेऊन जायचं सांग, हिचा घरी दमली का ना. अन तो काय त्याचं इकडं काय लपडं बिपडं का काय, तो हिला नेतच नाही. मग काय बात आहे काय माहिती. आला तो हिच्या कसं हिचा पाहतच नाही. तर आता आहे ना तांबाटे बरे झाले, अं, पाणी लावून देतो तिकडं मिरच्या आणि जातो जेवायला घरी. भूक लागली पोटाला.